नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता याची तारीख फिक्स झाली आहे आणि सोळा हप्ता वितरणासाठी जी आर सुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. तर याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी महासमा महासन्मान निधीचा सोळा हप्ता कोणत्या तारखेला भेटणार आहे हे तुम्हाला चेक करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम गुगलवरून तुम्हाला पी एम किसान हे सर्च करायचं आहे. यामध्ये तुम्हाला पहिलीच वेबसाईट, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही टॅप करून या वेबसाईटवर तुम्ही येऊ शकता. या वेबसाईटवर तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप विंडो येईल की मोदी सरकार की गॅरंटी, किसानों को हर साल छः हज़ार पी एम किसान सम्मान निधि योजना के पाँच साल बेमिसाल, दोन पॉईंट ऐंशी लाख करोड़ से अधिक की धनराशि ग्यारह करोड़ से अधिक लाभार्थी किसानों को हस्तांतरित. हा पॉपअप विंडो तुम्हाला क्लोज करायचा आहे. यामध्ये तुम्हाला वर एक Honourable Prime Minister will release sixteen installment on date scheme twenty eight February दोन हजार चोवीस. तर तुम्हाला अठ्ठावीस तारखेला पी एम किसान सन्मान निधीचा आणि आपल्या महाराष्ट्र सी एम किसानचा तुम्हाला अठ्ठावीस तारखेला दोन्ही हप्ते एकाच तारखेला तुम्हाला भेटणार आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला ही तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.